आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील यांच्या प्रचारार्थ मंचर येथील घुलेमळा बागलमळा या ठिकाणी कोपरा सभा संपन्न झाली आहे. या कोपरा सभेमध्ये उद्योजक सुरेश घुले, अजय घुले, प्रशांत बागल, नितीन थोरात, देवेंद्र शहा यांनी उपस्थित मतदारांना मार्गदर्शन करत वळसे पाटलांनी येत्या 35 वर्षांमध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये केलेल्या विविध विकास कामांची माहिती देत आंबेगाव तालुक्यामध्ये निरंतर विकास सुरू राहण्यासाठी वळसे पाटलांना पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन केलं आहे.
आपण आज वाढदिवस साजरा करतोय त्या सखाराम शेठचं, खऱ्या अर्थाने नानांचं, तुम्हाला आजू शेठ, तुम्हाला सगळ्यांना आज पनीरची भाजी वगैरे ही आठवत असेल, पण मला त्यांचं जे आत्ताचं नवीन कॉम्प्लेक्स आहे ना ते का गावातलं, तिथे समाधान लंच हो, ते जुन्या काळातलं गावात जर आलं तर त्यावेळा जर चपाती भाजी खायची असेल तर एकमेव त्या ठिकाणी आपलं भोजनालय होतं. खऱ्या अर्थाने जेवण समाधान नावाप्रमाणे समाधान व्हायचं ते त्यावेळा ये. आणि आजही ते टिलू मामा, हा टिलू मामा असायचे. मी ते आता मी स्वतः अनेक वेळा त्या ठिकाणी जेवलेलो आहे. आणि आजही मला जेव्हा काजू करी पनीर मसाला काय खायचा असेल तर विचारून घ्या, घरात पटकन पहिली ऑर्डर असती समाधानमधून माझी, तिथे नाव सांगा आणि काजू करी आणि ते पनीरची भाजी ती आणली तरच ती चटपटा वाटती. असं हे 2 पिढ्या 3 पिढ्या असणारं सेवा देणारे एक कुटुंब, त्यांच्या या निमित्तानं एक योगायोग आहे. त्यांच्याच वाढदिवसाच्या निमित्तानं तसंच स्वादिष्ट या ठिकाणी जेवण देखील असणार. परंतु योगायोगाने या निमित्ताने उद्याच्या 20 तारखेला आपल्याला अतिशय लोकशाहीचं एक पुण्याईचं काम या ठिकाणी करायचं आहे आणि ते आव्हान करायलाच आमचे सर्व कार्यकर्ते या निमित्तानं, ज्यांची आपण वाट पाहत होतो पूर्वाताई, पण पूर्वाताई येत आहे. मला मिनिट सांगा, म्हणजे माझा तेवढा वेळ चालू आहे. आरती आहे पूर्वाताईची, आपण हस्ते आरती करू. मी काय जास्त वेळ तुम्हाला आणखी लांबवत नाही.
परंतु या ठिकाणी आणखी काही जास्त बोलण्यापेक्षा जे जुने आहेत, 30, 35, 40 वर्षाच्या आधीचा काळ ज्यांनी या गावात पाहिलेला आहे, तर या गावात कुठून या लोकांना मुली द्यायच्या, कारण यांना पाणी जे इथं आठवड्यातून एकदा दोनदा येतो. अनेक समस्या आणि अनेक अडचणी या ठिकाणी होत्या. 90 सालापर्यंत या संबंध तालुक्याची परिस्थिती अशी होती की सामाजिक दृष्ट्या आपल्याला दुष्काळ म्हणायचे, कारण एका बाजूला भीमाशंकर पासून डिंब्यापर्यंत अतिवृष्टी आणि पुढे घोडेगाव पासून खाली काठापूर पर्यंत अतिशय अल्प असा पर्जन्यवृष्टी, असा हा तालुक्याचा भौगोलिक असमतोलता होती. आणि या सगळ्यामध्ये नामदारांनी तुमच्या डोक्यावरचा हंडा उतरवला. प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी पाण्याचे प्रश्न, पिण्याचे आणि शेतीचे, धरण पूर्ण केलं असेल, त्याच्यावरचे केटीवर पूर्ण केले असेल, अनेक विविध विकासाची कामं, मग राईट कॅनॉल असेल, लेफ्ट कॅनॉल असेल, अशी अनेक कामं या ठिकाणी करत असताना मग रहदारी असेल, सार्वजनिक रस्ते असतील, दळणवळणाची साधनं असतील, आरोग्याची दृष्टीने या ठिकाणी ज्या जरुरी गोष्टी असतील. आज मंचरचं रुग्णालय हे सुरुवातीला 30 बेडचं हॉस्पिटल होतं, परंतु त्या ठिकाणी जी सेवा सुविधा लोकांना मिळत गेली ती 100 बेडचं त्या ठिकाणी ते हॉस्पिटल सरकारने आणि त्याचं उपजिल्हा रुग्णालय केलं. त्या रुग्णालयात कितीतरी या ठिकाणी सुविधा मिळत आहेत, म्हणजे सिटी स्कॅन मोफत, बाकीच्या काही गोष्टी मोफत, अगदी केस पेपर सुद्धा 10 रुपयाचा काढायचा नाही, डायलिसिसचं सेंटर, अगदी बाकी सगळ्या गोष्टी. पण खास करून महिला या ठिकाणी त्यांच्या प्रसूतीसाठी लागणारे 50-60 हजार रुपये आणि चांगली सेवा असताना विनामूल्य त्या ठिकाणी सेवा मिळते. ते पाहून नामदार साहेबांनी त्या सगळ्या गोष्टीचं पाहून त्याचं एक्सटेन्शन देखील तांबडेवाड्यामध्ये गोरक्षनाथ टेकडीवर काढलं, म्हणजे तिथे 100 बेडचं हॉस्पिटल. इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक कॉलेज हे आपल्याच पलीकडच्या रोडला आहे, त्याचा देखील या परिसरात आपल्याला सगळ्याला फायदा होतो. आपल्या व्यवसायाच्या दृष्टीने, व्यापाराच्या दृष्टीने, सगळ्या दृष्टीने या मंचर शहराचा चेहरा मोहरा या ठिकाणी बदलणारे हे नेतृत्व सगळ्याला माहिती आहे. सुरेशराव, तुम्हाला तर जास्त माझ्यापेक्षा माहिती आहे की साहेबांना काही जरी असलं तरी इतक्या सहज सहज या मंचर शहरातून खूप अशी काही मतांची टक्केवारी मिळत नव्हती, कारण जुनी पारंपरिक जी आपली गोष्ट होती त्यामुळं अगदी घासून काठावर चालणारी होती आणि समोर हे लोक सगळे असायचे, त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी करायचे. पण आता आम्ही सगळे एकत्र आहोत, दादा आढळराव सगळे कार्यकर्ते हे एकजुटाने आहोत आणि दादांनी केलेलं या ठिकाणी या गावासाठीचं कार्य, पुढे किसनरावच्या कुटुंबांनी ते सुद्धा नामदारांच्या बरोबर आहोत. असं अनेक सगळे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहेत. या शहराच्या विकासासाठी सगळे झटत असताना दुसरं तिसरं काही गोष्ट या ठिकाणी नाही. आणि या शहराला कचऱ्याची उद्भवणाऱ्या या कचऱ्याची उद्भवणारी गोष्टीसाठी साहेबांनी 15 कोटी रुपये तातडीने या ठिकाणी शहराला मंजूर केले आणि त्याची जागा देखील त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. असे शहराचा जसा विकास होईल तसा समस्या सुद्धा मोठ्या येत राहतील. या समस्या सोडवणाऱ्या आणि येणारी संकट, तालुक्यात अनेक संकट आली, माळीणसारखं आलं, त्याला देखील समर्थपणे आपण सगळ्यांनी मिळून साथ दिली. त्या लोकांना दुःखाच्या डोंगरातून बाहेर काढण्यासाठी एक आपल्या कुटुंबाचं या ठिकाणी अडचण अशी समजून आपण एकत्रित नामदार साहेबांना साथ दिली. आणि त्यानंतर देखील या ठिकाणी पुढे देखील कोविडच्या काळाला आपल्या सगळ्याला माहिती आहे, कोविडमध्ये जो तो माणूस घरात बसून राहायचा, मग मोठा नेता असला किंवा सामान्य माणूस असेल, आणि आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जे काही कार्य करता येईल, गोरगरिबांना या ठिकाणी अन्नधान्य कसं पुरवता येईल, त्यांना रोजीरोटी नाही आहे तर त्या ठिकाणी त्यांच्या जेवणाची सोय काय होईल, अशी सगळी सांघिक काम करत असताना.
गणपती मंदिराच्या समोर बसलेलो आहोत आणि गणपती मंदिराच्या समोर सर्वांनी आश्वासन दिलेले आहे की 2 नंबरच बटन दाबणार आणि गणपती बाप्पा हा पावणारा गणपती आहे. म्हणजे मला पावलेला आहे तसंच सगळ्यांना पण पावलेलं आहे, कारण सगळेजण इथे गणपती मंदिराचे इथे आरती वगैरे सगळे जवळजवळ व्यवस्थित सगळं चालू असतं. ते बागल मामा आहेत तर ते सगळे इथं सगळं गणपतीचं पूर्णपणे सगळं पाहत असतात. विषय असा आहे की आज दिलीप वळसे पाटील, आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात आपण सर्वजण उपस्थित झालो आहोत. नामदार वळसे पाटील हे सांगायचं म्हणजे मी सांगण्यापेक्षा खूप खूप काही आहे त्यांच्या सांगण्यात, म्हणजे मला सांगायला सुद्धा पुरणार नाही, काहीच करणार काय हे करायला पुरणार नाही. मी फक्त थोडंसं त्यांच्याबद्दल सांगतो. साहेब जे होते नामदार साहेब, आता एवढ्यात म्हणजे खरी वस्तुस्थिती अशी होती की आता पडले होते खासदार साहेबांच्या निवडणुकीच्या वेळेला, तर त्यांचं उदाहरण म्हणून मी सांगतो की ऑफिसला सॉरी रुग्णालयात मी भेटण्यासाठी पहिल्या दिवशी ज्यावेळेला झालं त्या दिवशी मी गेलो. मला ते काही पावलं नाही, मी आपलं त्यांना काय तोंड नुसतं दाखवलं आणि बाजूला झालं. त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली की मला नंतर मी परत गेलो. परत गेल्यानंतर नामदार साहेब तिथं बसले होते. आता मी त्यांची चौकशी करायची, ते माझीच चौकशी करत राहिली. तुझी डायबिटीस कशी आहे, तू तिथं यांच्याकडे जा, एक डॉक्टर आहे मुंबईचा, म्हणजे मी त्याची ट्रीटमेंट घेतो. म्हणजे काळजी कुणी कुणाची करायची ते आज याच्यावर बेडवर हे करतात, म्हणजे सहन करत होते तो आजाराचा सगळा हे. तर ते ज्या वेळेला मला हे झालं, मलाच कसं तरी झालं बाबा हे आपली चौकशी करतात. म्हणजे एक विचार कसे असतात हे तुम्हाला फक्त त्याच्यातून मला सांगायचे. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर ते इथं आले. इथं आल्यानंतर मला म्हणले आजू इकडे. आल्यानंतर मी म्हटलं काय काम आहे आता शेवटी भेटायला, तर पहिल्याच दिवशी आले हे भेटले, मला बा एक खुर्ची पाहिजे म्हटलं. पण त्या खुर्चीवर बसल्यानंतर त्यांना बाथरूमला जायचं होतं. अक्षरशः त्यांची हालत बेकार होती, म्हणजे चालता येत नव्हतं. आता मधला काही काळ होता, इलेक्शनचा होता, त्यावेळेला काही लोकांनी म्हटलं बाबा साहेबांनी पडून घेतलं, असं असं कोण कोण कुठं पडून घेतं का, आणि कुणाला हौस आली असं पडायचं आणि कुणाला आजारी पडायचं. त्याच्यामुळं ते काही जे काही इलेक्शनच्या काळामध्ये काही गैरसमज झाली होती, तर ते गैरसमज हे एकदम म्हणजे मी साक्षीला आहे त्याला, कुणी असा तो विचार करू पण नका, म्हणजे बाबा दादांना मदत केली नाही असं. अरे साहेबांनीच दादांना आणले. साहेब पहिल्यापासून एक चांगले मित्र आहेत, चांगले हे आहेत, दोस्त आहेत, म्हणजे ते आम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी त्यांच्या दोस्तीच्या. त्याबद्दल एकदम म्हणजे खरोखर साहेब म्हणजे देव माणूस आहे. दुसरी गोष्ट अशी की आपण सगळे जी आपली मुलं आहेत करतात, आज आमच्या शरद सहकारी बँकेमध्ये तुम्हाला व्यवसायासाठी कर्ज मिळलं जातं. अण्णासाहेब पाटील या महामंडळातून 0%. तुम्ही काही करा, तुमचं व्यवसाय करा, तुमचं कुक्कुटपालन करा, तुमचे जे जे काय आहे व्यवसाय, गाय घेतले असेल तर गायांचं करा. नाना आहे तिथे, नानांना वाटलं बाबा अजून आपला एक मोठा गोठा करावा, त्याच्यासाठी लोन मिळतं, जास्त गाय वाढवा. काय म्हणजे आता रामदास आहे, रामदासला पण एकदम सुंदर आणि सगळं माणसं लावलेली आहेत, भैया आणून ठेवलेली आहेत, सगळे मालक असे आरामशीर सगळे बसलेले असतात, सगळं एकदम एकदम स्वच्छ आणि एकदम चांगला. त्याच्यामुळे त्या व्यवसायाकडे आपण सगळे जी मुलं आहेत, तुम्ही नोकरी नोकरी जे विचार करताय बाबा शरद बँकेत नोकरी पाहिजे, अरे शरद बँकेत किती पैसे मिळतात, 25-30 हजार रुपये तुम्हाला सुरुवातीला देतील, नंतर फार तुमची दोष झाल्यानंतर 50 जाईल, लाख रुपयापर्यंत जाईल. पण तुम्ही व्यवसायात तर पडले तर तुम्हाला 2-2, 5-5 लाख, 10-10 लाख रुपये मिळतील. म्हणजे मी त्याचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतोय. मी रविवारच्या बाजारामध्ये काम केलेला माणूस आहे. कोणाला माहीत असेल नसेल मला माहीत नाही. म्हणजे मी सुद्धा 15 पैसे ग्लासचं पाणी पिलेलो आहे आणि 25 पैसे तांब्याचा हे पण पिलेलो आहे. म्हणजे हे मला पूर्णपणे आठवत आहे. म्हणजे मी 6वीपासून तो बाजाराचा व्यवसाय मी करत होतो, तेव्हापासून मी व्यवसायात आहे. आणि त्याचा जे परिणाम झाला, आज मला माझे विचार होते की बाबा मंचरमध्ये व्यवसाय हा जो माझा आहे तो मोठा असला पाहिजे, एक नंबर आपलं दुकान असलं पाहिजे, हे विचार होते त्यावेळेला. म्हणजे मी लहान होतो तेव्हा. मी आता त्या लहान मुलांना ते समजण्यासाठीच मी बोलतोय, कारण त्यांनी पण मोठं व्हावं हे माझे विचार आहे. साक्षी हा इकडे सगळेच आहे साक्षीला, हे सगळे आपलीच मंडळी आहे. त्याच्यामुळे हे एक मला उदाहरण म्हणून तुमच्याशी मी शेअर करतोय. तर सर्वांनी नामदार साहेबांना आता 42 गावातला मी 42 33 बूथ आहेत माझी, 33 बूथवर लक्ष देतोय मी पूर्णपणे. सगळे साहेबांशिवाय म्हणजे सगळेच्या सगळे 33 बूथ प्लस आहेत. म्हणजे आता तुम्हाला सांगतो, आणि तुम्ही 23 तारखेला मी कागद दाखवू, 33च्या 33 बूथ. हे कुणी सांगत असेल बाबा इकडे मायनस आहे, तिकडे हे आहे, तिकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, प्रत्येक बूथ मध्ये माझं लक्ष आहे. मी सकाळी उठलो की तिकडे असतो, रात्रीच्या 11 वाजता 1 वाजता येतो इथं. माझ्या गृहमंत्री आहेत त्यांना विचारा. मला हे ताई आताच मला म्हणलं स्वातीताई तुम्ही दिसत नाही, मी तिकडे असतोय. ते पत्रकार मंडळी आहेत, सगळ्यांना तिकडे माहिती. आणि इतकी मनापासून प्रेम करतात सगळ्यांचे ना साहेबांवर, विचारतो सोय नाही. आता मी काही लोक माझे आजूबाजूच्या तालुक्यातले, शिरूर तालुक्यातले मित्र आहेत, जुन्नर तालुक्यातले मित्र आहेत. अरे म्हटले साहेब तुम्हाला देव माणूस आहे, जर तुम्हाला म्हणजे एवढं सगळं तुम्हाला मिळते आहे तर मिळते, जर तुम्ही आम्हाला असा नेता असता तर आम्ही बिनविरोध दिला असता. आता त्यांनी बोलण्याचा भाग बोलून दिला, दाखवला, म्हणजे त्यांची तळमळ होती ती बोलून दाखवली, पण मनापासून बोलतात. हे मला नामदार साहेबांच्या बद्दल सांगायचं. तुम्ही जर पाहिलं मी त्या केंदूर पाबळ गटामध्ये प्रत्येक रस्ते पाहिले, प्रत्येक गावामध्ये कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते. तर सांगायचं म्हणजे.
प्रचारार्थ तसेच आमचे ज्येष्ठ चुलते मार्गदर्शक सखाराम शेठ बागल यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित शरद सहकारी बँकेचे संचालक अजय शेठ घुले, माजी जिल्हा परिषद सदस्या स्वातीताई घुले, ज्येष्ठ नेते मार्गदर्शक सुरेश भाऊ घुले यांच्या विकासाबाबत अनेक काही गोष्टी आपणास सांगितलेल्या आहेत. सुरेश भाऊंनी सविस्तर त्याची मांडणी केलेली आहे. त्यानंतर नितीन शेठ थोरात यांनी मंचरमध्ये झालेला विकास, जी कामं पाईपलाईनमध्ये आहेत, मंजूर योजना यावर सविस्तर ते बोललेले आहेत. मी ह्या विकासाच्या भानगडीत पडणार नाही आणि त्यावर मी जास्त बोलणार पण नाही, पण मला 2-3 मिनिटातच हे भाषण माझं संपवायचं आहे. तुम्ही कंटाळे पाहिजे नाही आणि वेळेत कार्यक्रम झाला पाहिजे ही माझी इच्छा आहे. खरं तर भीमाशंकरपासून ते 40-42 गावांपर्यंत, रांजणगावपर्यंत झालेला विकास नामदार साहेबांच्या माध्यमातून आपणा सर्वांना माहीत आहे. साहेबांनी महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणामध्ये अनेक मंत्रिपदे भूषवली. त्याच्यामध्ये गृह मंत्रालय असेल, ऊर्जा मंत्रालय असेल, उच्च तंत्र शिक्षण मंत्रालय असेल, आता सध्या सहकार क्षेत्रात साहेब काम करतायत. प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक मंत्रालयाला न्याय द्यायचं काम नामदार वळसे पाटील साहेबांनी केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेली 35 वर्ष आंबेगाव तालुक्याला आमदार म्हणून लाभलेलं नेतृत्व सदैव रात्रंदिवस तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचा विचार करून हा विकास केलेला आहे. वरच्या लेवलचं भाषण मी अजिबात करणार नाही. मला थोडक्यात सांगायचंय, 2004 साली नामदार साहेबांनी अवसरीला इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केली आणि त्यानंतरचा झालेला विकास 2002 साली नितीन शेठनी सांगितलं म्हणून मी माझं स्वतःचं उदाहरण देणार आहे. 2002 साली मी जय किसान पत संस्थेत 1000 रुपये पगारी नितीन शेठ नोकरीला होतो आणि 2004 साली नामदार साहेबांनी इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केली आणि एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला, त्याचा बदल आमूलाग्र आपल्या जीवनामध्ये कसा होतो, तर 2004 ते 2006-7च्या दरम्यान 4-5 वर्षात इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना होऊन कॉलेज उभारलं गेलं. जिल्ह्यातली महाराष्ट्रातली मुलं इथं शिक्षणासाठी आली आणि आमच्या ज्या तोडक्या मोडक्या जमिनी होत्या त्या जमिनींना 2007 नंतर अचानक नाना भाव वाढला. 2002-4च्या दरम्यान 1 लाख 2 लाख रुपये गुंठेची जागा 2007-8च्या दरम्यान 7 लाख 9 लाख रुपये झाली. आजच्या मितीला तीच जागा 15 लाख रुपये देऊन 20 लाख रुपये देऊन जागा मिळत नाही. ही आज ह्या मंचरच्या पूर्व भागाची परिस्थिती आहे.
नामदार साहेबांनी घेतलेले अनेक निर्णय समाजोपयोगीच आहे. प्रत्येक आता गृह खात्यामध्ये सुद्धा एक निर्णय त्यांनी घेतला, महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचा 8 तासीचा निर्णय घेतला. म्हणजे असे अनेक निर्णय किती बोलू आणि किती सांगू अशा गोष्टी आहेत, पण आपण आपल्या पुरतंच बोलूयात. माळवाडी असेल, भिलवाडी असेल, खानवस्ती असेल, घुलेमळा असेल, बागलमळा असेल, खालची त्या गाडी हॉस्पिटलचा पट्टा असेल, हा सगळा पट्टा विकसित व्हायचं कारण फक्त इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि म्हणून हा विकास झालेला आहे.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.